लग्ना आधी असलेलं प्रेम लग्नानंतर कमी होतं असं का होतं? जो जोडीदार भांडत असतो तो गरजेपेक्षा जास्त अपेक्षा करत असतो, त्या पूर्ण तर 50 वेळा होत नसतात. ज्या माणसासोबत आयुष्य काढायचं आहे त्याच्यासाठी थोडीसुद्धा तडजोड करायची नसते, पण उलट त्यानंच तडजोड प्रत्येक वेळी करावी अशी अपेक्षा केली जाते. प्रत्येक वेळी थोडीशी तडजोड केल्याशिवाय अजिबात सहजीवन शक्य नाही. आणि जोडीदाराच्या सुखाचा विचार जेव्हा दुसरा जोडीदार करू लागतो तेव्हा त्यांच्यात प्रेम आहे असं म्हणू शकतो. पण एकजण सुखात आहे आणि दुसरा तो सुखात आहे म्हणून चिडतोय, दुःख होतंय, याला काय म्हणायचं? आणि असं शक्यतो स्त्रिया करतात बरं का. जरा जास्त स्पष्ट बोलतोय, फक्त स्त्रियांना वाईट वाटू नये म्हणून सत्यापासून पळून जाऊन बोलणं मला जमत नाही. अजून एक गोष्ट असते, अपेक्षांचा भडीमार पुरुषांवर बायकोच्या माहेरून सुद्धा होत असतो. माहेरचे लोक सतत फोनवर कान भरत असतात, पोरींना त्यांच्या बुद्धीनं संसार करू देत नाहीत. पहिल्या काळात असे जावई म्हणजे आपल्या नात्यातील अत्यंत आदर करण्याजोगा माणूस असतो. तसे आता काही लोक जावयाचा तसा आदर करत नाहीत. झालं कल्याण. जिथं असं चित्र आहे तिथं काही दिवसांनी केस, घटस्फोट वगैरे अशा गोष्टी नक्की होतात. छान छान गोड गोड बोलून सत्य कसं बदलेल. आणि काहीच लोक आहेत असे सर्व नाहीत. बऱ्याच ठिकाणी जावयाला खूप मान देतात, पण काही सामाजिक किडे खूप वाईट वागतात. आणि एक निरीक्षण सांगायचं झालं तर स्त्रीवादी प्रकारचे लोक जावई या माणसाला खालच्या पातळीची ट्रीटमेंट देतात. आता जशी पतीला ट्रीटमेंट तशी पत्नीला मिळेल ना. अशा स्त्रीवादी लोकांना वेळीच ओळखून घ्यावे आणि दूर करावे. आता एवढं सगळं झाल्यावर प्रेम राहील का? का राहील बरं? आणि फक्त रात्रीचं खेळ नियमित चाले म्हणजे प्रेम नसतं हो. नवरा बायकोतलं प्रेम टिकण्यासाठी फार प्रयत्न करणं गरजेचं असतं. नवऱ्यानं बायकोबद्दल पण दुसऱ्यांनी कोणी काही सांगितलं तर ते ऐकू नये, आणि बायकोनंही माहेरच्या लोकांचं आपल्या नवऱ्याबद्दल ऐकू नये. खरं तर माहेरचे लोक नवऱ्याबरोबर संसार करत नाहीत, तो संसार तुम्ही करत असता. तुमचा नवरा कसा आहे हे त्यांच्यापेक्षा तुम्हाला जास्त चांगलं माहिती असतं. त्याच्यातल्या चांगल्या गोष्टी, त्याच्यातल्या उणीवा, सगळं काही तुम्हाला माहिती असतं. मग दुसऱ्यांचं कशाला ऐकायचं? आणि पुरुषांनाही हे लागू होतं आहे. बरेच पुरुष आपल्या बायकोबद्दल कुणी गल्लीतलं काही बोललं तरी लगेच त्याच्यावर विश्वास ठेवतो, पण त्याच्याऐवजी आपल्या बायकोबरोबर त्या गोष्टींबद्दल बोलून त्या गोष्टी क्लिअर करणं फार महत्त्वाचं असतं. खरं तर पती पत्नी ही रथाची दोन चाकं आपण म्हणतो, तर त्या दोन चाकांनी हलक्या कानानं दुसऱ्यांचं ऐकणं फार चुकीचं आहे.
कारण मोडतो तो तुमचाच संसार. बाकीची तुम्हाला सांगणारी शिकवणारी फक्त मजा बघायला बसलेली असतात. म्हणून हे हलक्या कानाच्या लोकांनी ऐकलं की संसार मोडतो. म्हणून मी म्हणतो की लग्नाआधीचं प्रेम लग्नानंतर राहत नाही किंवा लग्नानंतर सुरुवातीला असणारं प्रेम नंतर राहत नाही. कारण आपण आपल्या पार्टनरवर तेवढा विश्वास ठेवत नाही आणि दुसऱ्यांचं खूप ऐकतो हो. हे पहिला थांबवा.